मग ठीक आहे महाराज, आम्ही आमचं कर्म करू, अनासक्त भावनेनं करू. पण तुम्हाला माहित आहे का? महाराज म्हणत काय, तुमच्यापेक्षा मला माहित आहे. अहो, संसार द्वंद्वात्मक आहे. संसारात कधी रात्र आहे, कधी दिवस आहे, कधी चांगला आहे, कधी वाईट आहे, कधी शत्रू आहे, कधी मित्र आहे, कधी दिवस आहे, कधी रात्र आहे. मग अशा द्वंद्वात्मक संसाराच्या मध्ये सुखदुःखाचा सामना कसा करायचा? सुखदुःखाचा सामना कसा करायचा? महाराज सांगतात अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
ठेविले अनंते तैसेची रहावे, ठेविले अनंते तैसेची रहावे,
ठेविले अनंते तैसेची रहावे, ठेविले अनंते तैसेची रहावे.
चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे, चित्ती असू द्यावे समाधान. ठेविले अनंते तैसेची रहावे, ठेविले अनंते तैसेची रहावे.
चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान,
चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे, चित्ती असू द्यावे समाधान.
ठेविले अनंते तैसेची रहावे, ठेविले अनंते
तैसेची रहावे.